सर जरा प्रॉब्लेम झाला होता म्हणजे बोला ना काय पाहिजे होते काय नाही पाहुण्याला पैसे दिले होते अच्छा ते आता परत काय रिटर्न देत नाही आता त्याचा मागून मागून कॉल वगैरे करून काय फोन उचलत नाही नाही तर काहीतरी वेगळं बनव असं चाललंय त्याचं टोटल टोटल त्याला मी दीड लाख रुपये दिले होते त्याने ते कलरचं काम करत होता ना, ना भी भी तो चा वगैरे हा हा त्यासाठी त्यांनी घेतलं होतं अच्छा वापस कधी देतो बोलला होता तुम्हाला वापस मला तीन महिने तीन महिने म्हणताना आता चार वर्ष वेळ लागले दोन हजार वीस ला पैसे दिले होते ला दिले दोन हजार मग पैसे मागितले काय बोलताय काय बोलतोय ते देतो बोलतोय आता देतो उद्या देतो एबीसी लागी अशा अशा दे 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 ला, ते बचत गट लागला की असा-असा जे जेसं करायला लागला आता त्याच्याकडे पैसे 80000 रुपये आहेत बाकी ते त्याने दिले टोटल किती राहिले त्यांच्याकडे आता 50000 रुपये राहिले सेक्शन अच्छा फक्त 80 राहिले चार म्हणजे हो अच्छा त्याच्या तिकडे घरी पण जाऊन आलो तो तेव्हा पण ते जे जेसं करायला लागला आणि मग ते सगळे नातेवाईक वगैरे जमा झाले होते ना म्हणजे आमचं पाहुण्यातले त्या लोकांनी पण सांगितलं बघ घेतले पैसे तुझ्या उपलब्ध बोलायला लागल माझा हिरायच्या भाषा सिरा करायला लागलो ते कर गीत गीत ला ना। अच्छा नाव काय म्हटलं त्याच त्याच महादेव कोंडळकर आहे आणि तुमचं महादेव पांढरंग गोडेकर ठीक आहे त्यांचा नंबर ना मला बोलतो मी त्यांना माझे पण जेवढी हेल्प होते ना तेवढी हेल्प करतो मी तुम्हाला हॅलो हॅलो महादेव बोलताय का हा महादेव बोलतोय बोला ना सर विशाल भंडार बोलतो टायगर ग्रुप महाराष्ट्र राज्य हा बोला ना सर आपल्याकडे कम्प्लेट आली सर पांडुरंग गोरेकर हा हा बोला ना काय विषय त्यांचा तुम्ही दीड लाख रुपये घेतले होते त्यांच्याकडनं टोटल पैसे दिले तुम्ही त्यांना फक्त ऐंशी हजार रुपये राहिले ऐंशी हजार रुपये तुम भाषा ना सर काही विषय झाला आहे तो माझी ते हा ते सांगितलं त्यांनी मला माझी बहीण येत आहे त्यांचे पैसे देच होते सगळे आपल्याला बरं का मी काय म्हणत होतो माझ्याकडे पैसे नाहीत आता चालू ला मी तुम्हाला सगळे माझे बचत गट मिळाला तर तुम्हाला देतो टायमिंग सांगायचं सर ते उलट भाषा बोलून हे ते मध्ये प्रॉब्लेम निर्माण होतात ना असे माझा आणि ह्या पांडुरंग बोडेकरचा अहवाल झाला होता त्यांचा एक वारजामध्ये एक मुलगा आहे कोणतरी अच्छा त्याने उलट सुलट भाषा केली फक्त बोललाय तो माणूस काय म्हटलं या ना त्याला काय म्हटलं की बाबा त्या पोरला तू घेऊन या तुझं काय असं मी पैसे देणार मी तुझ्याकडून आणले त्याचं काय असेल ते मला बोललाय ना त्याचा काय संबंध नाही मला शिव्या काळजी पोरं विशेष नाही ना असं बोललं तिसऱ्या पोरात काही विशेष नाही ना असं बोललं असं बोललाय त्याच्यामुळे मी म्हटलं तुम्ही या तर मी कंप्लेंट पण दिली बरं का त्यांच्यावरती अच्छा म्हणजे त्या मुलावरती काहीतरी हो मुला उत्ती दिली कंप्लेंट त्याच्यावरती बिन दिली की काय असेल ती म्हणलं गेली मी पैसे आणले ती मला म्हणणे मी त्याच्यावर पैसे देणार आहे पण जी मला शिव्या गाडी वगैरे का म्हणून मी सांगतोय ना तुम्हाला प्रश्नाची उत्तरं नाही दिली फोन नाही उचलला ठीक आहे ना तू पुण्याचा काय राहत आहे बोलण्याची पद्धत असते अच्छा कोण बोलला असं तो तिरायका माणूस आणि तो दोघ जण मिळून फोनवरती मला शिव्या गाडी भरपूर दिली त्यांनी आता तो घोडे यांना कळायला पाहिजे दुसऱ्याकडे फोन देऊन काय करायचं मग तेच ना आणि तो पण काय का नाही तो मुलगा मला पाहिजे पांडुरंगोडे पैसे किती आहेत माझ्याकडे ऐंशी हजार रुपये मी हवाराने पैसे त्याचे दे मला काही त्याचे पैसे बुडवायचे नाही त्यांनी मला चक्यवतीने लावायला पुढे दिले होते मी ते पैसे लावले मार्केटमध्ये काय मी काय त्याच्याकडून उसने पैसे घेतलेले नाहीत ते असा विषय आहे आणि तो विषय मिटवायचा आहे आपल्याला पण तो मुलगा आला का नाही तो मुलगा माझ्या ताब्यात दिला ना मी पांडुरंग रुग्ण सगळे पैसे देणार तिथं त्या मुलाचं काय करायचं मी ठरव का तर मी कंप्लेंट पण दिलेली आहे पोलिस स्टेशनला आपलं पोलीस स्टेशनला पोलीस स्टेशनला कम्प्लेंट दिली म्हटलं बघतील ना बघतील की पण ते मला पण बोललाय ना तो प्रश्न हे तू तुझ्या घरात चिरून मारेल तुला असंच करील तुझं लोकेशन दे मी कसं आहे मी त्या घरी असते फिरते पुणे मी चोवीस तास पुणे मुंबई माझं असे बेंटिंगचं काम अच्छा हा माझा थोडा प्रॉब्लेम होता दवाखान्याला पैसे वगैरे जास्त गेले होते कोरोना मध्ये हे ते झालं होतं त्याच्यामुळे पैशाचा प्रॉब्लेम होता माझा मी काही लोक कुठूनही पैसे काढून त्याला की त्याला पैसे देणारच नाही मी बुडवणार आहे त्याचा काही विषय बरं कसं आहे माहिती आहे का पैसे माझ्याकडे अडकलेत त्यांचे चार वर्ष झाले सर तुम्ही चार वर्ष झाले बरोबर आहे मी मान्य करतो माझे चुकीच्या दिवस झाले त्यांचे पैसे मग किती दिवसात त्यांचा प्रॉब्लेम सॉल्व करणार त्यांचा प्रॉब्लेम सॉल्व करणार ना, ना कर। तो मुलगा आला नाही लगेच प्रॉब्लेम सॉल्व करू मी काहीतरी पैशाचा जुगाड करतो तुम्ही जाऊन प्रसनली भेटा ना पर्सनली तो भेटत नाही ना आता तो तो पर्सनली मला भेटू द्या तुम्हाला काय तू शिव्या वगैरे दिल्या तो काय काय बोलला बरोबर आहे तुमच्याकडे त्या मुलाचा नंबर असेल ना काय ना तो उचलत नाही आता कम्प्लीट दिल्यापासून सांगितलं तुम्ही फोन करू नका काय सापडल्यानंतर त्याला आपण बघू म्हटले काय असेल ते तुझं मी सगळं सांगितलंय मला काय बघायला फोन ठेवायचं नाही मी याच्याकडे पैसे त्याच्यामुळे मला त्यांनी तिकडून फोन केला शिवे दिले धमकी दिली हे सगळ्या गोष्टी सांगितल्या बरोबर आहे हा मला काय बघा मला काय मला वाद करायचं नाही माझी बहीण नाही तिथं मला ती म्हणला ऐका ऐकून घ्या आपल्याला काही सगळ्या गोष्टी शिकवत नाही बरोबर पैसा तर ह्या साइटला पण हा जे विषय नाही पर्सनल विषयावर वर गेला सगळा अच्छा असा विषय होणार आहे आता चालू ला तर पैसे बुडवायचे मी पैसे देणार त्याचे दे एक रुपये देणार आहे ठीक आहे किती दिवसात पैसे करता अका ना थांबणा मी सांगतो तुम्हाला तुम्हाला पोरगा भेटू द्या माझं कंप्लिट सुभू द्या गोष्ट आहे आता मी काय केलंय का जाऊन बोलताय आता तुम्ही काय म्हणता तो मुलगा भेटल्यावर मी पैशा तर पैसे घेतले नाही नाही मग तो मला कशाला त्याने नंबर देऊन दोघांनी मिळून कशाला शिव देते मग तुम्ही तुम्ही काय करा त्या मुलाचा नंबर आहे ना तुम्ही त्याचा शोध लावा त्याच्या जा त्याला तुम्ही काय आम्ही आम्ही तो काय मागितलंच आहे आपलंच आहे मी काय काही आमचं नाही अच्छा हा तो आता घरातला विषय आहे माझा त्याला एवढा जर पैसे ऐंशी हजार रुपये जर त्याला मी देऊ शकत नसत असं जर त्याला वाटत असेल शिव्या देऊन जर पैसे मिळत असते तर काय राहिले सांगा मला अहो पण त्या पांडुरुंग गोडेकर यांनी तर शिव्या नाही दिल्या तुम्हाला दिल्या ना विचारांना त्यांना दोघांनी फोनवर कोंप्ले शिव्या दिल्या ठीक आहे मी बोलतो त्यांना शिव्याचं पण बोलतो ते बरं झालं तुम्ही सांगितलं ते कोण मुलगा आहे ना त्यांना पण बोलून घ्या वाटलं तर आपण येतो काय नाही सोन्यामध्ये ठीक्याला फोन करू का मी का नाही ऐका आहे अच्छा ती माझी आजी अच्छा ठीक आहे ठीक आहे आम्ही तेच ग्रुपच काम करतो तुम्हाला वाटत आता युट्युबला जाऊन सर्च करा ऑल महाराष्ट्रामध्ये मी काम करतो ठीक आहे काय मला माहिती आहे टायगर ग्रुप वरती मी फक्त युटोपला तुमचा व्हिडिओ वगैरे मला एवढं पैसे किती दिवसात अरेंजमेंट करता तुम्य। अरेंजमेंट तुम्हाला मी कार बुक केलेली आहे माझी कार येणार आहे त्याच्यामुळे आता सध्या पेमेंट नाही उद्याच कार येणार आहे मला म्हणजे मी पेमेंट भरलंय सगळं मला कार मध्ये येणार आहे त्याच्यामुळे आता पेमेंट नाही मी त्यांना बांधलं करू नका मी तुमचं पैसे देतो म्हटलंय तर ते ऐकतच नाही मला तारीख सांगा मी त्यांना सांगतो तुम्हाला त्या तारखेपर्यंत त्यांचा कॉल येणार नाही मी त्यांना सांगतो पेमेंट किती वाजता तारखेला मिळणार आहे सांगतो तुम्हाला तारीख दिली तर तुम्हाला त्या तारखेला पेमेंट द्यावं लागेल मला द्यावाच बाहेर आणि काय असेल ते करायचं मला काय बांधणं करायची नाही मला फक्त ठीक आहे मग त्यांचा तुम्हाला कॉल येणार नाही मला तारीख सांगा त्या तारखेला त्यांचा डायरेक्ट तुम्हाला कॉल येईल पैशासाठी हा मी सांगतो तुम्हाला तारीख मला आता उद्या सकाळी फोन करा मी बिल बघतो किती वाजेपर्यंत माझे बिल किती तारखेपर्यंत होणार आहेत अजून राहिलेली ठीक आहे मग मला उद्या फोन करून हो सर हॅलो हॅलो हा ते महादेव सोबत झालं माझं बोलणं हा हा ते काय विषय आहे कोणत्या तरी मुलाला तुम्ही नंबर दिला होता काय इश्यू आहे केली म्हटले ते म्हणत होता का हा हा तेच माझा मित्र आहे त्याला अच्छा त्याने त्याला फोन केला होता ते बोलतो मी अच्छा त्यांनी घाजर देतो काय केली वगैरे रेकॉर्डिंग पाठवतो म्हंटल तुम्हाला त्यांनी कंप्लेट वगैरे केली हा त्याला मी म्हटलं ते विषय म्हटलं त्या मुलाचं आणि ते बघ म्हणले पैशाचा काय विषय म्हटलं हा तेच ना तर तो म्हटलं मी तुम्हाला उद्या फोन करून सांगतो म्हटलं पैशाचं किती दिवसात देतो मी त्याला म्हटलं तारीख सांग म्हटलं डायरेक्ट फोन येई म्हणलं त्याच्या आधी मध्ये पण फोन येणार हम्म चालतंय तो म्हणतो मला तोच मुलगा पाहिजे ज्याने मला शिवाय केली मी यांचे पैसे कुठून पण देतो बोलतोय फक्त तो, तो, तो मुलगा पाहिजे म्हणतो समोर ती मुलगा मुल मध्ये तू आता घेतली तीन महिन्यात आता चार वर्ष वय झालं तर समोरचा तुला तू चांगला बोलला नाही तर तुला काही शिव्या गाळा देईल नाही तर काय ठरेल असं पण नाही ना बरोबर घेतलंच वापरलं द्यायला पाहिजे ना चार तो चार वर्ष वापरले नुकसान झाले बरपाय त्याच तू देणार का तुला म्हणलं फोन करून सांगतो त्याला तो पाहिजे तरी येणा पुण्यात तो तो आहे तुम्ही आहे तुम्ही आहे आपण करून पण नाही त्याला तो मी म्हटलं होतं तू पुण्यात आपण भेटू येतो येतो सांगायचा आणि यायचं हलो आलो असं करायचं मग तुला त्याने पण तुला तारीख दिली होती म्हणजे म्हणलं त्या टायमाला फोन केला तर तू असंच भांडवल लागला काय करेल अच्छा अच्छा असं झालेलं विचारतो एकेकाळी डायरेक्टली कोणी शिवाय द्यायला नाही अच्छा बोललोय मी त्यांना उठते बघू उद्या मी फोन केला तुम्हाला फोन करतो तारीख देईन तुम्हाला